नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. विश्वामध्ये प्रत्येक व्यक्ती हा सुखी होऊ इच्छितो, दुखी कोणीही होऊ इच्छित नाही. जसं की प्रत्येक विद्यार्थी पास होऊ इच्छितो, नापास कोणीही होऊ इच्छित नाही. परंतु पास होण्यासाठी इच्छा मात्र पुरेशी नाही, अभ्यास नावाच्या कर्माची त्याला जोड लावावी लागते. तसंच सुखी होण्यासाठी इच्छा मात्र पुरेशी नाही, सुखी होण्यासाठीही सुद्धा कुशल कर्माची त्याला जोड लावावी लागते, तेव्हाच माणूस सुखी होऊ शकतो. हीच बुद्धाची वाणी आहे, हीच बुद्धाची सत्यवचन आहे. बुद्धाच्या सत्यवचनाने सर्वांचं कल्याण हो, मंगल हो, सुखी हो. नमो बुद्धाय.